हा उत्कृष्ट कार्यक्रम. बाईला बोलावतो आणि पैशाला बघतो. आता 2 मिनिटं. बाई हाय हाय सगळे, हाय हाय सगळे, हाय हाय. दादा आम्हाला सांगायला नाही लागत, होईल सगळं होईल. हा होईल म्हणलं ना, पण लिस्ट प्रमाणे होईल, आपल्या इच्छेनुसार होईल. हा नमस्कार, तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला, सुंदर कार्यक्रम.
नमस्कार. आवडला का? असं ना?
हा काय ते तुमचे मल्हाराचे टायटल. अहो भाई, 5 ते 10 मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही 80 ते 90 हजार रुपये खर्च केला.
अहो करावं लागतो आम्हाला.
तुमचे पैसे किती झाले?
6 लाख रुपये.
लगा दिवसाला 1-1 लाख रुपये वाढवायला लागले.
अहो मोठा कार्यक्रम आहे आमचा.
असं वय? 2 मिनिटं 2 मिनिटं. हिला कालच्या वाणी फसवतो,
फसवतो काय?
तिच्याच पोरी घेतो. बाई या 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 या, नमस्कार नमस्कार. देतो तुमचे पैसे मी देतो.
देणार ना
हा पण मी तुम्हाला सांगायचं म्हणजे मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
तुम्ही? हो
हो, नवीन पिक्चर काढतोय मी.
कुठला कुठला?
काल तुम्ही बघितला ना कोणता?
आता आठवत नाही मला.
पुष्पा आणि KGF 2.
हा हा पुष्पा. हो हो बघितलं.
आणि आता दुसरा पिक्चर काढणार आहे, शिल्पा शेट्टी, अक्षय कुमार, सुनील शेट्टी यांचा गाजलेला सुपरहिट पिक्चर कोणता?
आता तो ध्यानातच नाही माझ्या.
माझ्या मित्रांना विचारतो.
विचारा.
मित्रांनो कोणचा? धडकन. हा, ह्या पिक्चर मध्ये मला ती शिल्पा शेट्टी आहे का नाही, ती काम करणारी हिरोईन पाहिजे आहे ना?
हा हा माझी मुलगी आणि मग
हा मग काय तुम्हाला त्या पोरीला घेतो. अहो अजून तिला पिक्चर मिळतील.
असं ना? बर बर, पण पिक्चरचा हिरो कोण आहे सांगा मला आधी.
हिरो आणि सुनील शेट्टी <laughs> मीच तो येणार भोकाचा.
आणि मग हा
आणि सुनील शेट्टी.
दिसता बरं का दिसता.
आता रेसर घेऊ आणि परत कॅमेरा शॉर्ट शूट करू.
पुरीला जाऊन सांग, नटायला जाऊन सांग.
नटाई सांगा, नटाई सांगा. या या रसिक हो, पिक्चर ध्यान देऊन बघा. हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर आहे. संपूर्ण पाहिल्याशिवाय आपल्या लक्षामध्ये येणार नाही. Ready, camera rolling, sound, action. Shilpa Shetty बोलावली, ही बडवण्याला बैल आली. असू दे, येळाला केळं वनवासाला सीताफळ भागवतो ह्याच्यावरच. अंजली, अंजली, तुम मेरी हो और सिर्फ मेरे ही रहोगे.
नहीं देव, मैं तुमसे शादी नहीं कर सकती. मेरे माँ बाप ने मेरी शादी राम से तय की है.
ओ हो, शांत देवा देवा, शांत देवा देवा, शांत देवा. खाली आलाय देवा, वर घ्या देवा.
सेंटर हुकलाय द्यावा. आईला बुक्के हाणून सेंटरला घ्यायला लागलं. तुम मुझे भूल जाए हो नहीं सकता, और मैं तुम्हें भूल जाऊं ऐसा होने नहीं दूंगा अंजलि.
नहीं देव, मैं तुमसे शादी नहीं कर सकती. मेरे माँ बाप ने मेरी शादी राम से तय की है.
मैं तुम्हारे माँ बाप से मिलना चाहता हूँ.
मिलना चाहते हो?
यस.
तो चलो चलो मेरे बंगले पे.
बंगले पे तर म्हणे का बंगले पे?
चलो मेरे बंगले पे.
चलो अंजलि, पर अंजलि एक प्रॉब्लम है.
क्या प्रॉब्लम है?
तेरे बंगले की वाट मुझको माहित नहीं. तो आगे चल, मैं तेरे पीछे आता हूँ.
मैं आगे आगे चलती हूँ, तुम मेरे पीछे पीछे चलो, लेकिन पीछे से कुछ मत करो.
नहीं अंजलि, मी एवढा येर झावा नहीं. चलो.
काय बात? हाँ? कहाँ गई अंजलि?
मुझे क्या पता, गेले असं टोचून घ्यायला.
बुलाओ बुलाओ अंजलि को बुलाओ.
बुलाओ अंजलि, ए बेटा अंजलि.
दिल की धड़कन में. Hi mom, hi dad.
कहाँ गई थी?
मैं देव से मिलने गई थी.
देव? कौन है ये देव? तुम्हारी शादी राम के साथ ही हुई है.
मैं राम से शादी नहीं करूंगी, मैं शादी करूंगी तो सिर्फ देव से ही करूंगी.
आता का बाया काय म्हणा या फळीला, कोणता रमेश देव का कपिल देव? अगं पुरी लग्न करून नवऱ्याच्या घरी नांदायला जात्यात आणि तुला देवासंग लग्न करायचं.
मैं कुछ सुनना नहीं चाहती, मैं शादी करूंगी तो सिर्फ देव से ही करूंगी.
देव देव देव, बुलाओ उस देव को.
देव ना.
तुझ्या एवढा राहायला आलाय सोय. काय तेरे मॉम डॅड?
He's my mom, he's my dad.
काय झालं?
He's my mom, he's my dad.
नव तुझ्या आईवर काय ओबामा चढला होता काय? अगं बाया, आपण महाराष्ट्रीयन आहे, मराठीमध्ये बोल का हो.
मराठीत सांगू, ही माझी आई आणि ह्यो माझ्या आईचा नवरा, त्यांच्या पाया पड.
ओके ओके, पाय लागो डॅड, पाय लागो मम. बोलो बोलो.
तुम्हारा ही नाम देव क्या?
काय बोलली हे आता? एवढंच काय तर बोलली मग?
ती बोलली नाही, तो बोलला.